महापालिका सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मनपा कर्मचारी यांना हिपॅथेटिस बी लसीकरण. miraj वृत्त. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, डॉक्टर परमशेट्टी चारिटेबल ट्रस्ट प्रमुख डॉक्टर विनोद परमशेट्टी व त्याचा स्टाफ डॉ मुजावर यांच्या उपस्थितीत आज मनपा कर्मचारी यांना हिपॅथेटिस बी इंजेक्शन देण्यात आले आहे. सर्व आरोग्य विभागाकडील कर्मचारी यांना हिपॅथेटिस बी इंजेक्शन देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाकडील कर्मचारी यांच्या आरोग्यविषयी पुढील काळात चांगली सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगितले आहे. महिलासाठी कॅन्सर तपासणीसाठी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या पुढाकाराने आणि आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सर्व महिलांची तपासणी होणार आहे. त्याचबरोबर पुरुष कर्मचारी अधिकारी यांची देखील विविध तोंडाचे कॅन्सरबाबत तपासणी करण्यात येणार आहे. तपासणी आणि निदान झाल्यानंतर उपचारासाठी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल सहकार्य करणार आहेत. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.